रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे वाला ब्लाऊज दाखवणार आहे, जे की तुम्ही इथं बघताय. तर बघा, ब्लाऊज आहे आपला कटोरीचा, पुढे डीप नेक आहे आणि मागे याला मी बोट नेक घेतलेला आहे. तर पुढे कटोरी आणि मागे बोट नेक असं ब्लाऊज तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकणार, यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने कटिंग करावी लागेल याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दिलेली आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा आपला झालेला आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, इथं मी ह्या कस्टमरचे दुसरं जे ब्लाऊज आहे ते घेतलेलं आहे. ह्या ब्लाऊजला मला नेट लावून छान अशी डिझाईन करायची आहे, म्हणजे मागे बोटनेकला नेटचा वापर करत डिझाईन करायची आहे, त्यासोबत स्लीव देखील नेटच्या बनवायच्या आहेत. इथं मात्र आता आपल्याला काय करायचं आहे बघा, नेहमीप्रमाणे मी कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न जसे होते ना दुसरे ब्लाऊजचे तसे ठेवून मार्किंग केले आणि आता बोटनेकचं बॅक पार्ट मार्किंग करते. उंची प्लस 1 इंच मी घेतलेला आहे आणि सरळ अशी एक आडवी लाईन मार्किंग केली शोल्डरसाठी. शोल्डरचं माप इथं मी 7.5 घेते. 38 मापाचं हे ब्लाऊज असणार आहे म्हणून मी 7.5चे शोल्डर घेतलेला आहे, तसंच 7.5चा मुंडा घेतलेला आहे. तर मी थोडंसं वेगळं ट्राय करते आजच्या ह्या व्हिडिओत आणि तुम्हाला देखील तसंच शिकवत आहे. इथं बघा, 38चा चौथा प्लस 2 इंच मी अशी घडी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हा आपला बोटनेकचा बॅक पार्ट इथं मार्किंग झालेला आहे आणि फ्रंटला बघायला गेले तर मी कटोरीची पॅटर्न ह्याच कस्टमरचे 2 ब्लाऊज होते माझ्याकडे. जे ब्लाऊज मी बघा ऑफ व्हाईट कलरचं मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे त्याची कटिंग कशा पद्धतीने आपण करू शकतो पॅटर्नचा वापर करत, हेच मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे. त्याच ब्लाऊजच्या कटिंगवरून मी ह्या ब्लाऊजवर ते पॅटर्न ठेवून घेतले, कारण ते थोडं पॅटर्न मला वाढवायला म्हणजे वाढवावं लागलं म्हणून तेच पॅटर्न ठेवत मी इथं मार्किंग अशी केलेली आहे. त्याप्रमाणे मी कटिंग करून घेते. तर आता इथे मी संपूर्ण अस्तरची कटिंग करेल आणि मेन जे आपलं पीस आहे ना ब्लाऊज पीस, त्यावर देखील कटिंग करणार आहे. तर बघा, कटिंग करत असताना माझ्या जेवढी इथे एक मावशी येऊन बसलेले, त्या देखील त्यांचे ब्लाऊज घेऊन आलेले आहेत आणि त्यांना पण म्हणजे त्या ब्लाऊज घेऊन आल्या आणि मला सांगतायत की माझी ब्लाऊज घे आधी, मला सांग की माझी ब्लाऊज कशी शिवून देशील असं. मग मी ही कटिंग झाली का त्यांची ब्लाऊज घेते, कारण त्यांचे देखील 5 ते 6 ब्लाऊज असणार आहेत आणि मग त्यांना तारीख वगैरे देऊन असं मी व्यवस्थित त्यांची बॅग बाजूला ठेवते रॅकमध्ये.
तर बघा इथं बघा ह्या ब्लाऊज पीसवर आहे ना तीन बाजूला काठ होता. आता हा एक सिंगल काठ आलेला आहे साईडला, तर मी ह्या काठाचा वापर करत म्हणजे यावर मी क्रॉसपट्टी कटिंग करते. असं आपण थोडं आपल्या आपल्या पद्धतीने काहीतरी चेंजेस करू शकतो. आता हे जे खालचे काठ आहेत ना हे मी स्लीववरती घेणार आहे, म्हणजे बाहीचा बॉटम मी ह्या काठांमध्ये तयार करेल आणि हा जो साईडला काठ होता त्या काठामध्ये मी क्रॉसपट्टी कटिंग केलेली आहे. आता ह्या ब्लाऊजला नेटची डिझाईन करायची म्हटली म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, मी हा नेटचा कापड आणलेला आहे, म्हणजे नेट आणलेला आहे आणि त्यावर मी बॅक पार्ट असं कटिंग करून घेते. एवढा आपल्याला लागणार नाही आहे नेट, म्हणजे हाफमध्येच नेट लागणार आहे, पण मी पूर्ण बॅक पार्टची इथं कटिंग केलेली आहे, बघू शकता. आणि आता हा आपला बाहीचा खालचा बॉटम असणार आहे, पूर्ण कटिंग इथं झालेली आहे.
डायरेक्ट लाईव्हमध्ये पेपर पॅटर्नचा वापर करत, म्हणजे जे पॅटर्न मी सेल करते ना त्या पॅटर्नचा वापर करत आपण ही ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करू शकतो किंवा उंचीला जर का तुम्हाला पॅटर्न वाढवून घ्यायचं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने वाढवू शकणार याची सर्व माहिती मी तुम्हाला लाईव्हमध्ये दिलेली आहे. आणि ह्याच ब्लाऊजचे पॅटर्न ठेवत मी ह्याच कस्टमरचे दुसरं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, ते म्हणजे हे ब्लाऊज असणार आहे. तर बघा याला मागे बोटनेक घेतलेला आहे आणि पुढे बघणार तर पुढे मात्र नेहमीप्रमाणे म्हणजे ह्या कस्टमरला कटोरीचे ब्लाऊज आवडतात, तर मग यांचा आहे ना हे कटोरीचे ब्लाऊज मी इथं शिवून घेतलेलं आहे. बघा फ्रंटला कटोरी आहे, ह्याच ब्लाऊज प्रमाणे याच्या देखील मी हे ब्लाऊज कटोरीचे शिवून घेतलेलं आहे. याला फक्त मी हा जो आहे ना तो मागे बोटनेक घेतलेला आहे आणि बोट नेकसाठी बोटनेकचे शोल्डर आणि मुंडा मला इथं घ्यावा लागला. आता बघू आपण की फिटिंग करत असताना याचा जो मुंडा आहे तो आपण कसा इथे ऍडजस्ट करणार आहे, कारण ब्लाऊज तर आपला रेग्युलर डीप गळ्याप्रमाणे कटोरीचा आहे आणि बॅक पार्ट असणार आहे बोटनेकचं. असं पण ब्लाऊज शिवू शकता का, तर हो, आणि मी तसंच करत आहे ते तुम्हाला मी दाखवते की तुम्ही पण अशा पद्धतीने ब्लाऊज बनवू शकता.
तर हे बघा इथं आपलं तयार बॅक पार्टवर आपण फ्रंट असं ठेवून घेणार आणि खालची बाजू आपली फिनिशिंगची असल्यामुळे शोल्डरकडे आपण बघा थोडं नॉर्मल मी उतार दिलेला आहे आणि त्यानंतर मी शोल्डर अटॅच करून घेते. तर गळ्याकडची बाजू आपली फिनिशिंगची आहे म्हणून आपण अशा पद्धतीने शोल्डर स्टिच करणार. आणि ह्या ब्लाऊजचं बघा बॅक पार्टला मी खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये डिझाईन बनवलेली आहे. ह्या डिझाईनचे देखील व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसंच स्लीव डिझाईन देखील बाहीवर इतकी सुंदर डिझाईन केलेली आहे मी, म्हणजे पफ स्लीव मी बनवून घेतलेली आहे. तर कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग तुम्ही करणार ती बाही, त्याच्या देखील व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. तर इथं बघा शोल्डर मी साईडला लेवलला केलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण मुंडा बघूया कसा ॲडजस्ट करायचा. हे बघा ब्लाऊज आपण केव्हाही शोल्डर पार्ट जोडून झाले का मग आपल्याला ब्लाऊज असं चेक करायचं. असं ज्या मैत्रिणींच्या नेहमी वारंवार कंप्लेन असते ना की तुमची मार्जिन कुठे कुठे जास्त कमी होते, तर तुम्ही असं मोजून मापून कटिंग करत नाही, म्हणून तुम्हाला असे प्रॉब्लेम येत असतात.
तर हे बघा, आता हे जे ब्लाऊज आहे ना याचे मी शोल्डर असे जॉईंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर साईडला तर बघा आपण काय केलेलं आहे, इथं साईडला आहे ना शोल्डरला अशी लेवल करायची आहे आपल्याला, सारखेपणा असा करायचा आहे. त्यानंतर आता इथं मी जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, हा जो पार्ट आहे ना कटोरीचा पार्ट आपला ओपन गळ्याचा आहे आणि मागचा जो पार्ट आहे तो बोट नेकचा आहे. मग आता आपलं हे डीप नेक प्रमाणे याचा जो आहे तो मुंडा एकदमच कमी आहे, म्हणजे 5.5चा मुंडा आहे. आणि बघायला गेले तर हा जो आहे ना तो बोटनेकचा मुंडा बघा इथं गेलेला आहे. बघा बोटनेकचा मुंडा किती खाली आलेला आहे. मग अशा वेळेस तुम्ही जेव्हा डीप गळ्याचे पॅटर्न यूज करणार आणि मागे मात्र तुम्हाला बोटनेक घ्यायचा आहे तर बोटनेकचे शोल्डर आणि बोटनेकचा मुंडा घ्यावा लागतो. मग आता फिटिंग करायची आहे, स्लीव लावून घ्यायचे आहेत, त्याआधी आपल्याला इथं असं चेंजेस करायचे आहेत की हा जो मुंडा आहे आपला बोटनेकचा याच्याच लेवलचा आपल्याला हा फ्रंटचा मुंडा करायचा आहे. मग ह्यासाठी काय करायचं आहे, आता हे जे पार्ट आहेत ते मी असे घेते आणि बरोबर चारही पार्ट मी असे एकावर एक लावून साईडला त्यांना एक सारखं करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्या बाजूला बघा वाढीव पट्टी मी सोडलेली आहे पुढे आणि ह्या बाजूला त्यांना सारखेपणा जो आहे ना तो मी असा दिलेला आहे. आता खालच्या बाजूला फिनिशिंग असल्यामुळे वर बघा इथं आता हा एवढा माझ्या पार्ट जास्तीचा येतो, तुम्हाला दिसत असेल स्पष्टपणे, तरी मी तुम्हाला मोजून इथं दाखवते की तो किती जास्तीचा येतोय. आणि आपला जास्ती येणारच आहे तो, कारण आपण बोटनेकचे इथं मुंडा घेतलेला आहे. तर बरोबर 2 ते 2.25 इंच जास्तीचा येतोय. मग जेवढा जास्तीचा येतोय ना तेवढाच आपल्याला इथं असं कट करायचं आहे. 2 इंच सरळ घ्यायचा आणि असा राऊंड शेप असा द्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने. आता हा जो आहे ना तो फ्रंट पार्ट मधून एवढा पार्ट आपला कटिंग झालेला आहे, बघू शकता हा एवढा पार्ट कटिंग झाला. आणि त्यानंतर आपलं हे जे पॅटर्न आहे ते अशा पद्धतीने इथं दिसतंय, म्हणजे इथं पॉइंट तयार झालेला आहे. मग हा जो पॉइंट आहे तो देखील आपल्याला असं व्यवस्थित आकारात करायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता हा आपण असा शेप इथं दिलेला आहे, म्हणजे आकार तुम्ही बघू शकणार व्यवस्थित असा आलेला आहे. हा जो फ्रंटचा आकार आहे ना तो अशा पद्धतीने आपला असा आलेला आहे, म्हणजे बोट नेक प्रमाणे आता याचा आपण मुंडा केलेला आहे, म्हणजे एवढा मुंड्याचा आकार वाढलेला आहे. जसं की तुम्ही बघणार तर हा जो कापड होता तो असा इथं एवढा अटॅच होता, तो आपण कट केलेला आहे. आता आपल्याला इथं स्लीव लावायला म्हणजे एकदम ओके आपण हे कापड केलेलं आहे. तसंच हा जो मागचा पार्ट आहे इथं देखील आपण नॉर्मल असा राऊंड देणार आहे, म्हणजे नॉर्मल असा शेप आपल्याला द्यायचा आहे.
ओके, अशा पद्धतीने. तर आता बघा हे जे आहे ना हे पूर्णपणे ब्लाऊजचं बॉडी पार्ट आता रेडी झालेला आहे. हा बॅकचा बोटनेक आहे आणि हा फ्रंटला आपला असा कटोरी ब्लाऊज आहे, तो देखील डीप गळ्यामध्ये आपण शिवून घेतला. कटोरीचा जो फ्रंट आहे तो डीप गळ्यात शिवून घेतला आणि त्यानंतर त्याचा जो आर्म होल आहे तो आपण बोट नेक प्रमाणे त्याला कटिंग केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने.
तर मग नेहमीप्रमाणे मी इथं माझं संपूर्ण ब्लाऊज फिटिंग करून घेतलेले आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज इथं तयार झालेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.